हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात? I hope की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदातच असाल. हा माझा नवीन यूट्यूब चॅनल आहे, तर तुम्ही please तिथे support करा. मी सांगून पण कुणीही जास्त व्हिडिओ बघत नाही आहे, काही नाही आहे, कारण माझा आधीचं तर चॅनलवरती पण मी व्हिडिओ टाकतेच आहे आणि इथेसुद्धा टाकते. तर तुम्ही तिथेसुद्धा तुम्ही व्हिडिओ बघू शकता जाऊन आणि इथे पण तुम्ही नक्कीच बघा आणि पूर्ण व्हिडिओ बघा. तर जे कोणी नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याशिवाय तर बिलकुल जाऊ नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर जसे आधीच्या व्हिडिओला माझे अट्रॅक्टिव्ह व्हिडिओ होते, काही सेंटेन्स होते, मांजरांचे म्हणा किंवा आमचे म्हणा, फोटोमध्ये काही मुमेंट अशा असतात छोट्या मोठ्या, त्या मी कॅप्चर करायची. तुमच्याकडून सपोर्ट येत नाही आहे ना, म्हणून मला खरं सांगते काहीच इच्छा होत नाही करायची. कारण कसं आहे, जेव्हा आपल्याला एखादं कोणी उम्मीद देतं ना, तेव्हा वाटतं काहीतरी करावं. आणि जेव्हा कोणीच नसतं ना बघत, एक 8, 9, 7 व्ह्यू येतात, कधी 5च येतील तर कधी 4च येतील, तर मग बोलतात ना ती उम्मीदच निघून जाते काही करण्याची. त्यामुळे तर please तुम्ही support करा. आणि मी व्हिडिओ तर करतेच आहे, पुन्हा पोस्टसुद्धा मी करतेच आहे. तर माझी अशी खरंच इच्छा होती की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि मला सांगा. मी वारंवार तुम्हाला बोलते की कसले तुमच्या रिक्वायरमेंट आहेत, की हा व्हिडिओ पाहिजे, तो पाहिजे, मंगळसूत्र कलेक्शन किंवा अजून कसले, तर तुम्ही तसं मला सांगा. मी नक्कीच तुम्हाला जो पाहिजे तो व्हिडिओ करून देईल. चला तर मग जे कोणी नवीन असतील त्यांनी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.